नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, कालच अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पी एम किसान योजनेचा सोळावा हप्ता व नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा दुसरा व तिसरा हप्ता म्हणजे दोन्ही हप्ते म्हणजेच याचबरोबर पी एम किसानचा सोळावा म्हणजेच एकूण सहा हजार रुपये राज्यातील अठ्ठ्याऐंशी लाख शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आलेले आहेत. परंतु मित्रांनो, पी एम किसान योजनेचा सोळावा हप्ता सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा झालेला दिसतो आहे. परंतु राज्यातील बहुतांश शेतकऱ्यांना बहुतांश शेतकऱ्यांच्या कमेंट येत आहेत की दादा, नमो शेतकरी योजनेचे दोन्ही हप्ते चार हजार रुपये आमच्या खात्यामध्ये जमा झालेले नाहीत, पी एम किसान योजनेचे जमा झालेले आहेत, परंतु नमो शेतकरी योजनेचे दोन्ही हप्ते म्हणजेच चार हजार रुपये आमच्या खात्यामध्ये जमा झालेले नाहीत, याच्यासाठी काय करावे? तर शेतकरी मित्रांनो, याच व्हिडिओच्या माध्यमातून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे दोन्ही हप्ते जर तुम्हाला खात्यामध्ये तुमच्या मिळवायचे असतील तर तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे आणि ते हप्ते तुमच्या खात्यामध्ये कसे मिळवायचे आहेत याची संतू यांची संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, पी एम किसान पी एम किसान योजनेचा सोळावा हप्ता राज्यातील अठ्ठ्याऐंशी लाख शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे आणि बहुतांश शेतकऱ्यांना मॅसेजसुद्धा आलेले आहेत. परंतु मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा दुसरा हप्ता व तिसरा हप्ता असे एकूण नमो शेतकरी योजनेचे चार हजार रुपये काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत, परंतु बहुतांश शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झाले नाहीत. त्याच्यासाठी काय करावे याच्या संदर्भात एक डिटेलमध्ये अपडेट मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम तुम्ही पी एम किसान योजनेच्या साईटला भेट द्यायची आहे. सर्वप्रथम त्याच्यावरती भेट दिल्यानंतर पी एम किसान नाव सर्च करायचं आहे. याच्यानंतर सर्च केल्यानंतर त्यावरती टॅप करायचं आहे, नंतर ती वेबसाईट येईल, नंतर बेनिफिशरी लिस्टवर क्लिक करायचं आहे आणि बेनिफिशरी लिस्टवर क्लिक केल्याच्यानंतर सर्वप्रथम आपलं राज्य महाराष्ट्र निवडायचं आहे. त्याच्यानंतर तुमचा जो काही जिल्हा आहे तो जिल्हा सिलेक्ट करायचा आहे. त्याच्यानंतर आपलं जिल्ह्याच्या नंतर आपला तालुका सिलेक्ट करायचा आहे. याच्यानंतर तुमचं गाव सिलेक्ट करायचं आहे आणि गाव सिलेक्ट केल्याच्यानंतर गो डेटा याच्यावरती क्लिक कर करायचं आहे आणि त्याच्यामध्ये जेवढ्या शेतकऱ्यांची नावं येतील त्या तेवढ्या शेतकऱ्यांना ह्या पी नमो शेतकरी योजनेचे दोन्ही हप्ते येणार आहेत. परंतु मित्रांनो परंतु मित्रांनो त्या यादीमध्ये जर तुमचं नाव नसेल तर तुम्हाला ते पैसे येणार नाहीत. पर याचबरोबर त्या यादीमध्ये जर तुमचं नाव असेल तरीही तुम्हाला नमो शेतकरी योजनेचा दुसरा व तिसरा हप्ता असे एकूण चार हजार रुपये जर जमा झालेले नसतील तर तुम्हाला काहीही करायचं नाही, तुम्हाला फक्त आणि फक्त वाट बघायची आहे. आज दुपारपर्यंत, आज एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस आणि आजच्या दिवसामध्ये राज्यातील अठ्ठ्याऐंशी लाख शेतकरी बांधवांच्या खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा दुसरा हप्ता व तिसरा हप्ता जवळपास दोन्ही हप्त्याचे तीन हजार सातशे कोटी रुपये जमा केले जाणार आहेत. परंतु मित्रांनो, कालच जमा केलेले आहेत, परंतु काही तांत्रिक अडचणीमुळे हे डी बी टी पेमेंट जे आहे ट्रान्सफर व्हायला जवळपास चोवीस तास लागतात. त्यामुळे हे थेट हस्तांतरण लाभाचे पैसे चोवीस तासाच्या आत जमा होत होणार होत असतात. त्यामुळे काल जवळपास पाच वाजता देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पी एम किसान योजनेचा सोळावा हप्ता जमा झाला. याचबरोबर नमो शेतकरी योजनेचे दोन्ही हप्ते जमा झाले आणि जवळपास कालपासून आतापर्यंत चोवीस तास झालेले नाहीत. त्यामुळे ज्या शेत ज्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पैसे आलेले नाहीत त्यांना कुठेही काही करायची गरज नाही, त्यांना फक्त आणि फक्त वाट बघायची आहे आणि आज सायंकाळपर्यंत त्यांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचे दोन्ही हप्ते जमा झालेले दिसतील. आणि हे जर हे जे काही सर्व जे पैसे आहेत तुमच्या डी बी टी म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे तुमच्या आधारला जे कोणतं खातं लिंक आहे, ज्यामध्ये एस बी आय असू शकते, जिल्हा मध्यवर्ती बँक असू शकते किंवा इतर बँका असू असू शकतात किंवा इंडियन पोस्ट पेमेंट बँकेचे बहुतांश शेतकऱ्यांनी खाते उघडलेले आहेत, त्या बँकेमध्ये तुम्ही चेक करावं, तुमच्या आधारला जी कोणती बँक लिंक आहे त्या बँकेमध्ये तुमचे पैसे जमा होणार आहेत. आणि ज्या शेतकऱ्यांचे जमा झालेले पैसे आहेत ते उचलू शकतात आणि ज्या शेतकऱ्यांच्या अद्यापर्यंत पैसे जमा झालेले नाहीत त्यांच्या खात्यामध्ये आज सायंकाळपर्यंत शंभर टक्के म्हणजेच एकशे एक टक्का तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार असल्याची सुद्धा माहिती सध्या देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेसंदर्भात एक छोटंसं अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.